پڙه پڙه يا 1.7 3 What the you

सर होती माझ्याला सर होती मी दोन महिला वाचिलो तांबळे आणि पार्वती भुरड बरी सकाळी घटना कशी घडली साडे सात वाजता घडली मी ट्रॅक्टर मध्ये वरच्या भेंगो मी बघले ना तिथून झडे प्रवाला बाहेर मी पळत आलो हम्म वरच्या कोणतो भेंगूबाच्या तुमची महिला पण ट्रॅक्टर मध्ये होती हो तुम्ही बघितलं की झाला नाही नाही ना बघितलं दिसलं ना ते मद, ट्रॅक्टर मदतच गेलं डायरेक्ट बरी घटना कशामुळे झाली असं काय वाटतं का कशामुळे काय मी वर्ष मला सुद्धा झालं होतं कसं फुटलं होतं ट्रॅक्टरच होतं आले बघू आणि ड्रायव्हर पण विरी आहे पळून गेला पळून गेला अरे सर्वजण कुठले आहेत इथे घ्या गुंदोलीचे गुंदोली जी ओस्मत तालुका वसमत ओस्मत तालुका गुंगली जिल्हा काय कामाचं चालतंय बेमगुडी नायला नवरा नगर गुंज टोटल आम्ही बाया सगळ्या तिच्या दहा दाकरा बारा माणसं होतो तिघायला काढतो हा मला सात होतं डर नाही डर नाही होऊन गेला